प्रांत, तहसीलदार, गट विकास अधिकारी, जिल्हाधिकारी, शिक्षण मंत्री भुसे, नांदगाव आमदार सुहास कांदे इत्यादींना निवेदन देऊनही जागा उपलब्ध होत नसल्याने गोसावी समाज नाराज. दहिवाळ गावी गोसावी समाजास दफनभूमीची जागा उपलब्ध होत नसल्याने 23/6/2025ला मोर्चा काढण्यात येणार. शेखर पगार. RD mobile म्हणजेच मालेगाव नाशिक जिल्ह्यातील भव्य दिव्य RD मार्केटच अवतरले आहे. अगदी Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Jio सर्व प्रकारचे नामांकित कंपनीचे मोबाईल उपलब्ध. एवढंच नव्हे तर pen drive, memory card, screen guard, selfie stick आणि बरेच काही व मोबाईल रिपेअरिंग सुद्धा. गोल्डन प्लाझा, छत्रपती शिवाजी महाराज, शिवतीर्थ जवळ, मालेगाव. नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव तालुक्यातील दहिवाळ या गावी गोसावी समाज मोठ्या संख्येने राहत असून त्यांना पूर्वीपार ह्या समाजासाठी दफनभूमी होती. त्या दफनभूमीत दफन करण्यासाठी मागील काही दिवसापासून जागा नसल्याने गोसावी समाजाची दफन करण्याकरिता मोठी अडचण निर्माण झाली असून त्याकरिता तालुक्यातील आमदार, मंत्री, जिल्हाधिकारी व संबंधित अधिकारी यांना याविषयी अनेक वेळा कागदोपत्री पाठपुरावा करण्यात आला असून आजपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी पाठपुराव्याची दखल न घेतल्याने सकल गोसावी समाज बांधव दिनांक 23/6/2025 रोजी मालेगाव येथे मोर्चा काढणार आहे. गोसावी समाजाच्या स्मशानभूमीला जागा मिळावी म्हणून यावेळी भास्कर नथ्थू गोसावी, सचिन गोसावी, दीपक गोसावी, दत्तात्रय गोसावी, भानुदास गोसावी, अशोक गोसावी, काशीनाथ गोसावी, हिरालाल गोसावी, अशोक गोसावी, अनिल जाधव, आबा गोसावी, सुरेश गोसावी, बारकू गोसावी, बाप्पू गोसावी, बबलू गोसावी, पंढरीनाथ गोसावी, नाना गोसावी, विठ्ठल गोसावी, धनंजय गोसावी, रमेश गोसावी, धर्मा गोसावी, समस्त गोसावी समाज इत्यादी उपस्थित होते.
आता 25-30 घरं गोसावीचे असून आम्हाला जागा नाही. पूर्वी आमच्याकडे जागा होती, ती जागा पूर्ण पॅक झाली एकामेकावर ठेवून. आता आम्हाला पर्याय नाही आणि आम्ही आता मी दफन विधी करता आम्ही जागा बघतो. आम्हाला बीडीओने जागा दिली नाही, प्रांताने दिली नाही, तहसीलदाराने दिली नाही. सतत आम्ही स्वतः शेखरदादाशी संपर्क साधला. शेखरदादा स्वतः इथे आलेले, त्यांची जे आम्हाला जागा नाही, काहीतरी आम्हाला न्याय मिळावा, त्यांना बोलून आम्ही न्याय मागतोय. सगळ्या गोसावींनी, आजूबाजूचे जे गोसावी असतील त्यांनी सगळे न्यूजवर या आणि 23 तारखेला आमचं आंदोलन आहे. त्या आंदोलन करता सगळ्यांनी हजर व्हा, आमच्या गोसावी समाजाला साथ द्यावा. सगळ्या लोकांनी साथ दिली, सगळ्यांचे आम्ही आभारी आहे. शेखरदादा इथे आलेले, आम्ही त्यांचे फोटो घेतो, त्यांच्या कानावर टाकलेले. आम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं एवढी आमची नम्र विनंती.
मालेगाव तालुक्यातील जे दहिवाळ गाव आहे या गावामध्ये जवळजवळ 30-40 घरे गोसाई समाजाचे असून गोसाई समाजाचे 200-250 मतं या गावामध्ये आहेत. परंतु या गावामध्ये गोसाई समाजाच्या काही रूढी परंपरा आहेत, काही नियम आहेत. त्या पद्धतीने त्यांच्यामध्ये एखाद्या व्यक्तीचं निधन झालं तर त्या व्यक्तीचा हा अंत्यसंस्कार आज दहन न करता त्याला दफन केलं जातं, म्हणजे बुजलं जातं. परंतु आज अशी परिस्थिती दहिवाळ गावामध्ये की गोसाई समाजाच्या अंत्यसंस्कारासाठी जागा नसल्या कारणाने 23 जून 2025 रोजी मालेगाव तहसील कार्यालयावर आपला मोर्चा निघणार आहे. तरी मालेगाव तालुक्यातील जे सगळे गोसाई समाजाचे लोक असतील त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, कोणीतरी आज तुमच्या समाजासाठी लढतंय, कोणीतरी आज भास्कर बाबा बिचारे वयाचा आज 70च्या आसपास वय असून ते बाबा तुमच्यासाठी लढताय, म्हणून गोसाई समाजाला माझी नम्र विनंती आहे की 23 तारखेला तुम्ही मालेगाव येथे आपल्याला मोसम पूलपासून आपला मोर्चा निघणार आहे, त्यावेळी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. त्यात आमचे लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ जाधव देखील असतील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.